यवतमाळातील घाटंजीमध्ये श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा वर्षपूर्तीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. 11 जानेवारी 2024 रोजी अयोध्या नगरीमध्ये श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. आज याला एक वर्ष पूर्ण होत असल्यामुळे राम भक्तांनी वर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर घाटंजीमध्ये भव्य शोभायात्रा काढली. घाटंजी शहरातील श्रीराम मंदिरापासून या भव्य दिव्य अशा शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. रंगीबेरंगी लाइटिंगच्या झोतात काढण्यात आलेल्या शोभायात्रेत श्रीराम, सीता, हनुमान आणि शंकराच्या भव्य मूर्ती आकर्षण ठरल्या. श्रीराम मंदिरापासून सुरुवात करण्यात आलेल्या या शोभायात्रेत घाटंजी शहरातील रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. भगव्या पतंगा फिरकावीत रामनामाचा जयघोष यावेळी लक्ष वेधून घेत होता. संगीताच्या तालावर रामभक्त मंत्रमुग्ध होऊन थिरकत होते. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.